नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे सार्वजनिक आरोग्य विभागाचे जे बाकीच्या पदे आहेत त्यांची जी रिझल्ट आहे, रिझल्ट लागलेले आहे. तुम्ही इथं जर पाहिलं तर MPW या पदासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर त्याचे रिझल्ट लागलेले आहेत. तर नॉन पेसा जे आहे त्यामधील सर्वचे सर्व जे उमेदवार आहेत त्यांची निवड यादी जी आहे ती लिस्ट लागलेली आहे. तुम्ही जर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वेबसाईटवर आला तर तुम्हाला इथे सर्व जे आहे ते डिटेल्स दिले दिसतील. दिनांक 19 म्हणजेच आजचेच हे डिटेल्स आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेला असेल त्या जिल्ह्यानुसार तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो आहे ते PDF download करता येईल आणि त्या PDFमध्ये तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहता येणार आहे. तुमचं सिलेक्शन झालं आहे का नाही हे सर्व डिटेल्स तुम्हाला इथे पाहता येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही इथं पाहिलं तर सर्वच्या सर्व जे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच MPW जे आहे ते मल्टीपर्पज जे आहे त्यांचे रिझल्ट सर्व लागलेले आहेत, ते तुम्ही डाउनलोड करायचे आहेत. आणि तुमचं जर सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आता ही यादी कशी डाउनलोड करायची ते आपण पाहूया. ज्यावेळेस तुम्ही ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ती यादी डाउनलोड होईल. जर तुम्ही इथं पाहिलं तर आपण पुणे विभागाची जी आहे ती यादी डाउनलोड केलेली आहे. तुम्ही इथं पाहिलं तर कॅटेगरीनुसार ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांची जे आहे ते नावं इथं दिलेले आहेत. तुम्ही इथं पाहू शकता ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करा.